आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
आमदार संजय केळकर यांच्या जनकल्याण कार्ड योजनेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. ठाण्याचे आमदार संजय केळकर यांच्या महिला विकास परिवार संस्थेच्या वतीनं सुरू केलेल्या जनकल्याण कार्ड योजनेला महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. एक सप्टेंबर रोजी झालेल्या या योजनेच्या शुभारंभानंतर दुसऱ्या टप्प्यात महाजनवाडी हॉलमध्ये दोन हजार महिलांना जनकल्याण कार्डचं वाटप करण्यात आले. या योजनेअंतर्गत जनकल्याण कार्डधारक महिलांना निवडलेल्या दुकानांमध्ये खरेदीवर पंधरा ते पन्नास टक्के सूट मिळणार आहे. या कार्यक्रमात भाजपा ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, ठाणे परिवहन सदस्य विकास पाटील, माजी महापौर सुभाष काळे, व्यापारी आघाडीचे मितेश शहा उपस्थित होते. आमदार केळकर यांनी माता भगिनींना कन्या दिनाच्या शुभेच्छा देऊन जनकल्याण कार्ड योजनेच्या उद्दिष्टांची माहिती दिली. त्यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी महिलांना रोजगार, स्वरक्षण आणि संगणक प्रशिक्षणाच्या माध्यमातून पुढाकार घेतल्याचे सांगितले. येत्या काळात ठाण्यातील इतर भागांमध्येही जनकल्याण कार्ड वाटप कार्यक्रम आयोजित केले जाणार असल्याचं आमदार केळकर यांनी सांगितलं आहे.